नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा शहरातील गोळीबार चौकामध्ये. गोळीबार चौक ते जुने बसस्थानक येथपर्यंत रस्त्याचे काम तब्बल 1.5 वर्षाआधीपासून चालू आहे, परंतु आत्ता स्थितीपर्यंत सुद्धा या रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. आपण इकडे पाहू शकता, रस्त्याने अक्षरशः खड्डे पडलेले आहे आणि वाहतुकीस नाहक त्रास होत आहे आणि अक्षरशः या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये पावसाचे दिवस आहे आणि पावसाळ्यामध्ये या खड्ड्यामध्ये पाणी साचून अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. त्यामुळे ह्या रस्त्याचे बांधकाम पूर्णतः व्हायला पाहिजे होतं, परंतु दिलेल्या कालावधीमध्ये सुद्धा या रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही आणि काय कारण आहे हे सुद्धा कळण्याला मार्ग नाही. त्यामुळे गोळीबार चौक ते जुने बसस्थानक या पर्यंतचे 990 मीटरचे हे बांधकाम आहे. तर एका बाजूने आपण पाहू शकता, या बाजूने पूर्ण काम झालेले आहे, एकतर्फी काम झालेले आहे, परंतु दुसऱ्या बाजूने कुठल्याही प्रकारचे काम झालेले दिसत नाही आणि तशाच प्रकारचा रस्ता पडलेला आहे आणि वाहतुकीस नाहक त्रास वाटसरूंना आणि प्रवाशांना सहन करावा लागत आहे. आपण अक्षरशः पाहू शकता, या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा येथे भरपूर पाणी साचून अपघातास हे खड्डे निमंत्रण देऊ शकते. तेव्हा ह्या रस्त्याचे काम पूर्ण व्हायला पाहिजे अशी नागरिकांनी मागणी केलेली आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.
कंत्राटदारांना सूचना करण्यात आलेल्या आहेत आणि ते लवकरात लवकर पूर्ण करायची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तरी पुढच्या महिन्यातील 15 तारखेपर्यंत परिपूर्ण करण्याचं शक्यता वाटते त्यांना. तसंच आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही सांगितलं आहे आमच्या की तर त्यांनी त्यांचाही पाठपुरावा केलेला आहे. आम्ही पत्रव्यवहारही केलेला आहे त्यांच्या कंत्राटदारांना. तर ते लवकरात तरी विदिन 15 डेज करतो म्हणून सांगितले, तर कंप्लीट करण्याची शाश्वती वाटते. तर निधीअभावी त्यांनी हे रिझन सांगितलेलं आहे, निधीअभावी काम रखडलेलं आहे असं त्यांच्याकडनं कळलं. पत्रव्यवहार कंटिन्यू सुरू आहे.